संतांनी किती गोड सांगितलं. तुकया बंधू म्हणजे तुकाराम महाराजांचे भाऊ कान्होबा महाराज. तुकया बंधू जिथं असताना तो अभंग तुकाराम महाराजांचा नसतो. तुकया बंधू म्हणे भावा शब्द तुकाची राखावया. तुकया बंधू म्हटलं की मग तुकाराम महाराजांचे भाऊ कान्होबा महाराज आणि कान्होबा महाराजांचे ते अभंग असतात. तर हा अभंग त्यातलाच आहे, म्हणून आलो या देशा. मला वाटतं भक्तीचा एक स्वतंत्र प्रांत आहे, भक्तीचा एक स्वतंत्र क्षेत्र आहे, भक्तीचा एक स्वतंत्र देश आहे. अजून त्या भक्तीच्या प्रांताला कोणी पूर्णपणे जाणू शकला नाही. मला वाटतं जगात देवापेक्षाही मोठी जर काय असेल तर देवाची भक्ती आहे. योग आहे, ज्ञान आहे, कर्म आहे, वेगवेगळ्या प्रकारचे उपासना मार्ग आहेत या. पण या सगळ्या मार्गामध्ये श्रेष्ठ मार्ग जर कोणता असेल तर तो भक्तीचा मार्ग आहे. आणि ती भक्ती साधू संतांनी आपल्याला शिकवलेली आहे. मला सांगा ना, एक मेंढ्या वळणारा माणूस आहे, एक मेंढ्या वळणारा माणूस आहे, एक म्हातारा माणूस आहे. आम्हाला माहीत नाही आमचे बाळूमामा किती शिकलेले आहेत, त्यांची कोणत्या शाळेत शाळा झालेली आहे, कोण त्यांना शिकवायला मास्तर होते, काही माहीत नाही. पण एक मेंढे वळणारा माणूस सगळ्या जगाला वेड लावू शकतो, देशाला वेड लावू शकतो. हे सामर्थ्य कशाचं आहे? हे सामर्थ्य बाळूमामाचं नाही. पुन्हा ऐका बरं का, हे डोळे देवाने सगळ्यांना, सगळेच माणसं सारखेच आहे. मग बाळूमामाचीच पालखी का, आपली का नाही? मला वाटतं आपली पालखी तर नाही, पण घरात फोटो लावला तरी बरं होईल. अशी परिस्थिती जर आमची असेल, आणि आमची जागा असून असून किती असते, बंगला किती कोटीचा असू द्या, पण आपली जागा तेवढी कोपऱ्यामध्ये एका फोटो टांगण्यापुरती जागा आहे. खिळा ठोकून आपला फोटो जर अडकवला आणि तो नातवाने जर टिकवला तर बरा आहे. तो सुद्धा पुढे वर्ष श्राद्धापर्यंत राहतो की तो वर्ष श्राद्धाला ठेवावा लागणार आहे. त्याच्यानंतर पुढची पिढी आपले फोटो आपल्या भिंतीवर आपणच बांधलेल्या बंगल्यात सांभाळतील याची काही गॅरंटी नाही. मला वाटतं हे आमचं अस्तित्व आहे. आमचं अस्तित्व फार मोठं आहे. इतकं छोटं अस्तित्व माणसाचं आहे. माणूस म्हणून आपण फार मोठे नाही, पण आपल्या जीवनात जर भक्ती आली ना, मला वाटतं एक मेंढीचं छोटं खांड सांभाळायला, एक कळप सांभाळायला माणसाच्या नाकी नऊ येतात. हळूहळू मेंढ्या कमी झाल्या का, त्या सांभाळायच्या कशा आहेत? पण परिणाम असा आहे की हळूहळू एक एक खांड सांभाळायला ज्यांच्या कंटाळा येतो, एवढ्या हजारावर मेंढ्या सांभाळल्या जातात आणि त्या सुद्धा आपण होऊन लोक त्यांना बोलावतात. ही ताकद कशाची असेल? ही एका व्यक्तीच्या भक्तीची आहे. विठ्ठला.
आपला विषय चालू होता की एका व्यक्तीच्या भक्तीत ही शक्ती आहे आणि हे सामर्थ्य आहे. म्हणून जगामध्ये वेगवेगळ्या शक्ती आहेत. धनाची शक्ती आहे, ज्ञानाची शक्ती आहे, शरीराची शक्ती आहे, विज्ञानाची एक ताकद आहे, विज्ञानाची शक्ती आहे. पण या सगळ्या शक्तीमध्ये भक्तीची जी शक्ती आहे ती या जगामध्ये आगळी आणि वेगळी शक्ती आहे. म्हणून या एका गावला जरी मेंढ्या आल्या तरी किती गावचे लोक येतात. मगाशी आमच्या परमानंद दादांनी सांगितलं की रात्री काही माणसं फलटणहून, काही माणसं रत्नागिरीहून, आमच्या शूर परिसरातली सुद्धा बरीच मंडळी आली होती. त्यांनी मला निरोप तिकडं सांगितलं की तुमचं उद्या संध्याकाळी कीर्तन अंगुलगावला आहे. तुम्हाला कसं माहिती? ते म्हणे आम्ही संक्रांतीचं तिथंच गेलो होतो तिळगुळ घ्यायला. बाळू म्हणे इथले तिथले माणसं इथं येऊन बाकी आणि सगळ्या जाती धर्माच्या पलीकडे जाऊन हा भक्तीचा ध्वज या महापुरुषाने उभा केला आणि म्हणून भक्तीची मोठी ताकद आहे. गेल्या अनेक दिवस ममदापूरला या मेंढ्या पाठीमागे राहिल्या. ममदापूरचे सगळे मंडळी आम्हाला माहीत होतं आज तुम्ही अंदाजे शक्यतो येणार असा अंदाज आम्ही केला होता, तुम्ही बरोबर आलेत. तर आमचे मच्छिंद्र भाऊ असतील, माऊली आहेत, दुसरे मच्छिंद्र भाऊ, आमचे श्रीहरी पाटील, आपण समोर बसलेली सगळी मंडळी आपल्या शिवाई माता देवस्थानचे आदरणीय आमचे गणवट गुरुजी, गुरुजीसुद्धा या कार्यक्रमाकरता आज आवर्जून उपस्थित राहिले. ते म्हणले कीर्तनाचाही कार्यक्रम आहे, मेंढ्यांचंही तिथं दर्शन आहे, बाळूमामाच्या पालखीचं दर्शन आहे, पुन्हा सगळ्या पाहुण्या मंडळीच्या भेटीसुद्धा आहेत. आमची एका कामात त्रिवेणी संगम आहे. तिथं आमचे कोणाचे वेई, कोणाचे जावई, कोणी मेवणे, कोणी कोणी असे सगळे जे आहेत ना, ते सगळे पाहुणे मंडळी आहेत. खरं म्हणजे जे नातं आहे ना, हे कुळ गोत्राचं जे नातं आहे हे भक्तीच्या नात्यापुढं छोटं नातं आहे. या जगातलं सगळ्यात मोठं जर नातं कोणतं असेल तर ते देवाच्या भक्तीचं नातं आहे. आणि हे बाळूमामाने सगळ्या महाराष्ट्रभर जोडलेलं आहे. मला वाटतं एक साधू, एक संत महापुरुष तो संतत्वाला प्राप्त झाला ना, तो जातीपातीच्या व्यक्तित्वाच्या फार पलीकडे जाऊन पोहोचतो. कारण या जगामध्ये तो इतका मोठा होतो की देव सुद्धा त्याच्या पुढे छोटा वाटायला लागतो. म्हणून संत सांगतात, भक्ती आम्ही केली सांडोनी उदवे, भक्ती आम्ही केली सांडोनी उदवे,
भक्ती आम्ही केली सांडोनी उदवे,
पावलो हे संग सुख याचे, पावलो हे संग सुख याचे, सुख आम्हा झाले करिता याचा संग, सुख आम्हा झाले करिता याचा संग. सुख याचे. झाले करिता याचा.